मेष राशी सावध रहा, तुमचं घर उद्ध्वस्त करणार तुमच्याच घरातील ही एक व्यक्ती. मेष राशी सावध रहा, तुमचं घर उद्ध्वस्त करणार तुमच्याच घरातील एक व्यक्ती. मेष राशींच्या व्यक्तींनी घरगुती जीवनात सावध राहण्याची खूप गरज आहे. हे विश्लेषण केवळ ज्योतिषीय दृष्टिकोनातूनच नाही तर जीवनातील वास्तव घटना आणि सा भावनिक संघर्षाचे विचार तयार करून करण्यात आले आले आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणापासून सावध राहण्याची गरज आहे त्याबाबत आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मेष राशीचे लोक खूप ऊर्जावान, आत्मविश्वासाने परिपूर्ण आणि आक्रमक स्वभावाचे असतात. ते नेहमीच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या स्वभावाची काही वैशिष्ट्ये आहेत जी त्यांच्यासाठी सकारात्मक असतात. परंतु घरगुती आयुष्यात यामुळे काही वेळा समस्या निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळेच घरातीलच व्यक्ती तुमच्या वाईटावर टपलेली असते. नेतृत्व गुण. मेष राशीचे लोक नेहमी नेतृत्व करायला इच्छुक असतात. यामुळे घरातील इतर सदस्यांना वाटू शकते की त्यांचे मत दुर्लक्षित केलं जात आहे. अशा प्रकारे मतभेद निर्माण होऊ शकतात. आत्मविश्वासाचा अतिरेक. काही वेळा मेष राशींच्या व्यक्तींचा आत्मविश्वास मीच योग्य आहे अशा अहंकारात बदलतो. हे इतरांसाठी नकारात्मक वाटू शकते. भावनिक स्थैर्य. मेष राशीचे लोक पटकन रागवतात, पण त्यांना तितक्याच लवकर पश्चातापही होतो. तरीसुद्धा रागाच्या भरात दिलेले निर्णय किंवा शब्द घरगुती नात्यावर वाईट परिणाम करू शकतात. घरातील समस्या कोणत्या कारणामुळे निर्माण होऊ शकतात? एक. आर्थिक कारणांमुळे समस्या. मेष राशींच्या व्यक्ती उत्स्फूर्त निर्णय घेतात. मोठ्या आर्थिक व्यवहाराबाबत निर्णय घेताना त्या पुरेसे विचार न करता गुंतवणूक करू शकतात, ज्यामुळे घरातील इतर सदस्यांना आर्थिक अस्थिरतेचा ना सामना करू लागू शकतो. घरगुती वादाचे संभाव्य कारण म्हणजे पैशाचे चुकीचे व्यवस्थापन, प्रॉपर्टी स्टेज किंवा वारसा हक्काशी संबंधित वाद, कर्ज किंवा उधारीमुळे निर्माण होणारे ताण. नात्यातील दोन नात्यातील ताण. घरातील सदस्यांमध्ये प्रेम भावना कमी होऊन मनामनात कटुता निर्माण होऊ शकते. तुमच्या विरोधात कट्टर कटकारस्थाने रचणाऱ्या व्यक्तीला घरातील मतभेदांचा फायदा होतो. घरातील सदस्यांशी मोकळा संवाद साधला जात नाही, त्यामुळे गैरसमज वाढू शकतात. तीन. बाहेरील हस्तक्षेप. घरातील एखादी व्यक्ती बाहेरच्या लोकांच्या प्रभावाखाली येऊ शकते. एखाद्या नातेवाईकाचा तुमच्या घरात अनावश्यक हस्तक्षेप होऊ शकतो. बाहेरील लोक तुमच्या घरगुती गोष्टींमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करू शकतात.
चार. वैयक्तिक ईर्ष्या किंवा असुरक्षितता. घरातील एखाद्या व्यक्तीला तुमचे यश, लोकप्रियता किंवा इतर सदस्यांमध्ये असलेले तुमचे महत्त्व खटकू शकते. यामुळे त्यांच्या मनात असुरक्षिततेचा निर्माण होव निर्माण होऊन नकारात्मक भावना प्रबळ होते. त्या लोकांचे चिन्ह कसे ओळखता येईल? एक. संवादामध्ये तणाव. घरातील काही सदस्य तुमच्याशी टाळाटाळ करू लागतील. काही जण तुमच्या निर्णयावर सतत आक्षेप घेतील. दोन. पाठीमागे चर्चा. तुमच्याविषयी नकारात्मक बोलणं सुरूच होईल. काही जण तुमच्याबद्दल सु मुद्दाम चुकीची माहिती पसरवतील. तीन. अचानक वागणुकीत बदल. एखादी व्यक्ती तुमच्याशी अतिशय उग्र किंवा संशयास्पद वागू लागले लागेल. तुमच्या गोष्टींमध्ये आवड नसल्याचे दाखवेल. चार. कौतुक कमी करण्याचा प्रयत्न. तुम्हाला कोणत्याही प्रकारे कमी लेखण्याचा प्रयत्न केला जाईल. तुम्हाला यशाला दुय्यम मान मान दुय्यम मानलं जाईल. तुम्ही कसे सावध राहू शकता? एक. मनोभावे संवाद साधा. प्रत्येक व्यक्तीशी संवाद साधा. त्याच्या मनात आदर द्या. गैरसमज झाल्यास लगेच दूर करा. दोन. निर्णय घेताना काळजी घ्या. कोणत्याही निर्णय घाईघाईत घेऊ नका. विचार करून आणि सगळ्यांचे मते घेऊन तेव्हाच निर्णय घ्या. आर्थिक किंवा इतर महत्त्वाच्या निर्णयाबाबत घरातील प्रत्येकाची सहमती द्या. तीन. बाहेरील हस्तक्षेप टाळा. बाहेरच्या लोकांनी तुमच्या घरगुती बाबतीत हस्तक्षेप करू नये याची काळजी घ्या. बाहेरच्या व्यक्तींच्या सांगण्यावरून अवलंबून राहू नका, कारण त्यांच्या सांगण्याने आणि तुमच्या ऐकण्याने खूप मोठा फरक असणार आहे. चार. नकारात्मक ऊर्जे ऊर्जेपासून संरक्षण. घरात सकारात्मकता टिकून ठेवण्यासाठी पूजा, ध्यानधारणा, कष्ट करा. दररोज घरात गंगेचे पाणी शिंपडा आणि वास्तुत्व शांती वास्तुशांतीसाठी उपाय करा. पाच. आर्थिक व्यवस्थापन. प्रत्येक आर्थिक निर्णय नीट विचारपूर्वक घ्या. घरातील पैशांशी संबंधित प्रकरणांमध्ये कोणतीही गोष्ट लपवून ठेवू नका. धार्मिक उपाय. एक. हनुमानजीची उपासना. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन नारळ आणि तुपाचा दिवा अर्पण करा. दररोज मंग हनुमान चालिसा पठण करा. दोन. वास्तुदोष निवारण. घरात दक्षिणेकडे मुख असलेले वास्तुदोष असल्यास ते दूर करण्यासाठी वास्तुशांती करा. मुख्य प्रवेशद्वारावर गडद लाल रंगाचा गणपती चित्र लावा. तीन. ग्रह शांतता. मेष राशीवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असल्याने मंगळ ग्रह शांत करण्यासाठी तुम्ही गोड पदार्थ किंवा लाल वस्त्र दान करा. मंगल यंत्र ठेवणे फायदेशीर ठरेल. ज्योतिषीय मार्गदर्शनानुसार मेष राशीच्या व्यक्तींवर सध्या साडेसाती किंवा धनयोग प्रभाव असेल तर त्याचा परिणाम त्यांच्या घरगुती जीवनावर होऊ शकतो. ग्रहांच्या हालचालीचा परिणाम त्यांच्या निर्णय क्षमतेवर आणि भावनिक स्थैर्यावर होतो. शुभ उपाय. लाल चंदन माळ धारण करा. तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून ते पिन ते पाणी पिण्यायोग्य ठेवा.
दोन. तुमच्या सुरक्षिततेसाठी अंतिम टिप्स. कोण कोणावरही अतिविश्वास ठेवू नका. तुम्हाला हानी पोहोचवण्याची शक्यता असणाऱ्या व्यक्तींशी शहाणपणाने वागा. नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवा आणि नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपल्यातील सहनशीलता वाढवण्यासाठी ध्यानधारणा करा. मेष राशींच्या व्यक्तींनी घरातील प्रत्येक घटकांशी प्रेमाने आणि संयमाने वागणे आवश्यक आहे. घरगुती समस्या, विशेषतः ज्यामध्ये विश्वासात किंवा घ खट्याळ कारस्थाने असण्याची शक्यता आहे, त्या ओळखून योग्य वेळी कृती करणे आवश्यक आहे. अशा प्रसंगात तुम्ही सावधगिरीने आणि सकारात्मकतेने परिस्थिती हाताळली तर कोणालाही धोका सहज टाळता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.